माझं वय चाळीस आहे. हो, पण तरी मी थांबले नाही. मी अजूनही चालू आहे. बिनधास्त, स्पष्ट आणि खुश. लोक म्हणतात, ताई, आता वय झालंय, थोडं शांत बस ना. मी म्हणते आणि हसते आणि म्हणते, अहो, मी बाई आहे, मी कधी शांत बसलेय का? सकाळी उठले की घर चालवते, सगळ्यांना वेळेवर उठवते, स्वयंपाकघरात वीज नसली तरी मी विचार चालू ठेवते, आज काय नवीन करू? मी फक्त आई नाही, सून नाही, बायको नाही, तर मी मी आहे. आणि हो, मी अजूनही आरशात स्वतःकडे बघते, हसते आणि म्हणते, अगं, छानच दिसतेय तू आज. शेजारीण म्हणते, ताई, काय लावते गं चेहऱ्याला? मी म्हणते, हसू. हो, हसू. कारण हे फ्री आहे आणि दिवस मस्त घालवायला भारी आहे. कधी वेळ मिळतो तेव्हा मी माझ्याकडे थोडं लिहिते, वाचते, गाणी लावते आणि थोडं थिरकते. हो हो, चाळीशी या वयात पण थिरकायचं? थोडं थिरकायला हल थिरकायला काय हरकत आहे? स्वतःची काळजी घ्यायला काय हरकत आहे? कधी चहा हातात घेते आणि स्वतःलाच प्रश्न विचारते, सगळ्यांचं करतेस, पण स्वतःचं काय गं? मग मी ठरवलंय, आता थोडं स्वतःसाठी जगायचं, थोडं बिनधास्तपणे बोलायचं, थोडं सगळ्यांना सोडून फक्त स्वतःला पकडायचं. कारण हे वय आहे, हे कधी थांबत नसतंय. हे वय जगायचं असतं, तेही स्वतःसारखं.
चला, हसा बरं माझ्यासारखं असं.